बघा, इथं मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मिनी समोसांची रेसिपी. बघा, मधल्या वेळेमध्ये मुलांना जी भूक लागते तेव्हा मुलांना काय द्यावं हा प्रश्न पडलेला असतो. बाहेरचं काही विकत देण्यापेक्षा आपण घरी असे प्रकारचे मिनी समोसे त्यांना बनवून देऊ शकतो. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत आणि बिलकुलही ऑइली झालेले नाही आहेत. असे मिनी समोसे जर तुम्ही बनवले तर मुलं खूप असे आवडीने खातील. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला कळकळीत असं चार चमचे तेल ॲड करायचं आहे. तेल छानसं कळकळीत पाहिजे, म्हणजे बघा आपले जे समोसे ते छान असे कुरकुरीत होतील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करूया. मिक्स करून घेऊ. आता याचं पीठ भिजवण्यासाठी मी इथं अगदी गरम पाणी करून घेतलेलं आहे कळकळीत. आता ते आपण थोडं थोडं चमच्याने ॲड करून हे पीठ मळून घेत जाऊया. इथे मी चार चमचे ॲड केलेला आहे. परत थोडंसं ॲड करूया. पीठ मळताना आपल्याला अगदी मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपलं तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपल्याला पंधरा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पिठाला पंधरा मिनिटं सेट होऊ द्या. पीठ सेट पीठ सेट होते तिथपर्यंत आपण इथं त्याच्यावरचा मसाला तयार करून घेऊया. बघा, इथं चवीनुसार मी तिखट घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करूया चाट मसाला. त्याच्यामध्ये थोडीशी मिरेपूड ॲड करूया आणि याच्यामध्ये आपल्याला काळं मीठ ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये पिठी साखरही ॲड करू शकता. पंधरा मिनिटं झालेले आहे. आपलं पीठही सेट झालेलं आहे. परत एकदा आपण त्याला छान व्यवस्थित मळून घेऊया. त्यातला अगदी छोटा उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याला आपण लाटून घेऊया. लाटून झालेलं आहे बघा. लाटताना आपल्याला अशा प्रकारे लाटायचं आहे, खूप जाळीने खूप पातळीने. आता याच्या कळा आपण अशा सुरीने कट करून घेऊया. मधनं कट करूया. आता याला आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या सर्व त्रिकोणी आकारामध्ये आपण याच्या वड्या करून घेऊया. इथं आपल्या सर्व सर्व वड्या बनवून झालेल्या आहेत. आता इथं तेलही छान तापलेलं आहे. बारीक फ्लेमवर आपण हे दोन्ही साईडने छान तळून घेऊया.
अशा प्रकारे आपल्या आपले मिनी समोसे आपण दोन्ही साईडने छान फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपले समोसे छान असे त्यामुळे फुगलेले आणि बिलकुलही ऑइली नाही आहे. आता याच्यावर आपण मसाला स्प्रेड करूया. बघा, मुलांना मधल्या मधल्या सुट्टीच्या वेळेस हे खाण्यासाठी खूप असे चविष्ट असे आहेत, झटपटही होतात आणि खायलाही छान टेस्टी असे लागतात. बाहेरच्या विकत आणून काही खाण्यापेक्षा घरीही हे बनवलेलं कसं केव्हाही चांगलंच आहे. आता याला मस्त स्प्रेड करूया. तुम्ही बघू शकता कुरकुरीत असे बनलेले आहेत. आता तुम्हाला सर्वांना जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही सर्व जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.